बुधवारी मुंबईहून एलिफंटा लेण्याकडे जाणाऱ्या प्रवासी बोटीसोबत झालेल्या अपघातानं संपूर्ण राज्य हादरले. अरबी समुद्रात नौदलाच्या स्पीड बोटीनं प्रवासी बोटीला जोरदार धडक दिल्यानं बोट उलटली. या भीषण दुर्घटनेत 14 प्रवाशांचा मृत्यू झाला. त्यामध्ये बदलापूर येथील नौदल कर्मचारी मंगेश केळशीकर यांचाही समावेश आहे. मंगेश घरातील एकमेव कमावता व्यक्ती होते. त्यांच्या पश्चात आई, गर्भवती पत्नी आणि 4 वर्षाचा मुलगा असं कुटुंब उघड्यावर आलंय. या घटनेमुळे केळशीकर कुटुंबासह अनेक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. केळशीकर कुटुंबाच्या दुःखाला शब्दच अपुरे. मंगेश केळशीकर यांचा मृत्यू केवळ त्यांच्या कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण बदलापूरसाठी मोठा धक्का आहे. त्यांच्या पत्नी गर्भवती असल्यानं पुढील काळ हा कुटुंबासाठी अतिशय कठीण असेल. त्यामुळे सरकारनं त्यांना मदत करावी अशी मागणी स्थानिकांनी केली. प्रवाशांच्या किंकाळ्यांनी समुद्र हादरला. घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रवाशांनी आणि बचाव कार्य करणाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अपघात घडला तेव्हा समुद्र शांत होता. मात्र प्रवाशांच्या आक्रोशानं वातावरण भयावह झाले. आभाळ फाटल्यासारखा आवाज आणि मदतीसाठी किंकाळ्या ऐकून आम्ही हादरलो असं बोटीच्या चालकांनी सांगितलंय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.